प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत सहभागी करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. मात्र लोकसभा निवडणुकीला वेळ कमी असल्यामुळे आम्ही सर्व तयारीला लागलो असल्याचे शरद पवार यांनी म्हटले आहे. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असल्याचेही शरद पवार यांनी म्हटले आहे. इतकेच नाही तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा पवार गट तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार असेल अशी घोषणा देखील शरद पवार यांनी केली. जागा वाटपचे काम जवळजवळ संपले असून लवकरच अंतिम निर्णय होईल, अशी माहिती देखील त्यांनी नाशिकमध्ये माध्यमांना दिली. राज्यात विशेषतः शेतकरी वर्ग हा सत्ताधारी पक्षावर नाराज असून राज्यातील वातावरण हे महाविकास आघाडीला अनुकूल असल्याचा दावा शरद पवार यांनी केला आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांची भेट घेतल्यानंतर शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नाशिक, धुळे, सातारा, पुणे आदी कांदा उत्पादक जिल्ह्यामध्ये सरकारच्या विरोधात मोठी नाराजी असल्याचा दावा शरद पवार यांनी केला आहे. ऊस हे महाराष्ट्राचे प्रमुख पीक आहे. ऊस आणि इथेनॉल निर्मिती याबाबत केंद्र सरकारचे धोरण योग्य नसल्याने ऊस उत्पादक शेतकरी देखील सरकारवर नाराज असल्याचे शरद पवार यांनी म्हटले आहे.